नमस्कार कृषी मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे मी अत्यंत महत्त्वाची बातमी. त्या अगोदर जर तुम्ही नव्यानं आपल्या चॅनलवर आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका असेच व्हिडिओज लवकरात लवकर बघण्यासाठी. चला तर वळूया आपण बातमीकडे. पी एम किसान योजनेच्या लाभासाठी नव्याने नोंदणी करण्याची संधी. पंतप्रधान किसान योजनेच्या लाभापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना योजनेत सहभागी करून घेण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. नव्याने सहभागी होणाऱ्या लाभार्थ्यांना लाभ दिले जाणार आहे. यासाठी अर्ज प्रक्रिया पंधरा एप्रिलपासून सुरू होणार आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेमध्ये पात्र लाभार्थ्यांना दरवर्षी केंद्र सरकारकडून सहा हजार व राज्य सरकारकडून सहा हजार रुपये असे एकूण बारा हजार रुपये तीन हप्त्यांमध्ये बँक खात्यात दिले जातात. आतापर्यंत योजनेचे एकोणीस हप्ते जमा झाले असून या योजनेचा वीसवा हप्ता जमा होणार आहे. पण या योजनेच्या लाभापासून विविध कारणांनी काही शेतकरी अद्यापही वंचित आहेत. त्या शेतकऱ्यांना योजनेत समाविष्ट करून घेण्याच्या उद्देशाने शासनाने पंधरा एप्रिलपासून संधी उपलब्ध करून दिली आहे. कागदपत्रातील त्रुटींमुळे वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना शेतीचा वारसा बदलणे, शेतकऱ्याच्या मृत्यूनंतर मालकी बदलणे अशा आदी कारणाने वंचित असलेल्या शेतकऱ्यांना ही संधी उपलब्ध करून देता येणार आहे. या योजनेअंतर्गत लहान शेतकरी अर्ज करू शकतात. शेतकऱ्यांचे नाव राज्य किंवा केंद्र सरकारच्या जमिनीच्या नोंदणीमध्ये नोंदवलेले असावे. तसेच आधार कार्ड, बँक आणि मोबाईल क्रमांक जोडलेले असावे. या शेतकऱ्यांना योजनेच्या लाभासाठी अर्ज करता येणार आहे. नोंदणीसाठी ऑनलाईन अर्ज. योजनेची अधिकृत website P M Kisan dot G O V dot in यावर ऑनलाईन नोंदणी करता येणार आहे. नवीन शेतकरी हा पर्याय निवडावा. आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक नोंदवावा. ओ टी पी नोंदवावा. शेतकऱ्यांची व्यक्तिगत माहिती, जमिनीची माहिती, बँक खाते क्रमांकाची माहिती भरून अर्ज सबमिट करावे. तर ही होती आजची आपली महत्त्वाची बातमी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून टाका असेच व्हिडिओज लवकरात लवकर बघण्यासाठी. धन्यवाद.